नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव रोजच्या रोज टोमॅटोचे भाव सुधारत आहेत. हे सुधारणे पाहण्यासाठी आपले चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. स्क्रीनवर दावलेले भाव आहेत हे क्विंटलमध्ये आहे, ते आपण किलोमध्ये सांगणार आहे. कोल्हापूर बाजार समितीमध्ये एकशे चोवीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर दहा रुपयापासून एक्केचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे मांजरीमध्ये चारशे चौऱ्याण्णव क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर सत्तावीस रुपयापासून जास्तीत जास्त छत्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये एक्क्याऐंशी क्विंटलची आवक होती, कमीत कमी वीस रुपये जास्तीत जास्त बत्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. चंद्रपूर गजवडमध्ये आठशे बहात्तर क्विंटलची आवक होती, कमीत कमी दहा रुपयापासून जास्तीत जास्त सोळा रुपये प्रति किलोपर्यंत होते. राहुरी बाजार समितीमध्ये पस्तीस क्विंटलची आवक झाली, ती कमीत कमी पाच रुपयापासून जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. संगमनेर मोठ्या बाजार समितीमध्ये पंधराशे वीस क्विंटलची फक्त आज आवक होती, कमीत कमी साडेसात रुपयापासून जास्तीत जास्त साडेबत्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. खेड चाकण बाजार समितीमध्ये तीनशे पन्नास क्विंटलची आवक झाली, ती कमीत कमी वीस रुपये जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. श्रीरामपूर बाजार समितीमध्ये पंधरा क्विंटलची आवक झाली, कमीत कमी बावीस तर जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. कल्याण बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त छत्तीस रुपये भाव धावत आहे. अमरावती बाजार समितीमध्ये एकशे पन्नास क्विंटलची आवक झाली, कमीत कमी सव्वीस तर जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुण्यामध्ये आज एकोणीसशे सत्तावीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर दहा रुपयापासून जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे पिंपरीमध्ये तेरा क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर वीस रुपयापासून वीस रुपयापर्यंतच होते. नागपूरपासून हा एक हजार क्विंटलची आवक झाली. नागपूर बाजार समितीमध्ये पंधरा रुपयापासून जास्तीत जास्त अठ्ठावीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पेणमध्ये दोनशे सदुसष्ट क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर अडतीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. वाय बाजार समितीमध्ये सत्तर क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर दो वीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. मंगळवेढा बाजार समितीमध्ये एकशे एक क्विंटलची आवक झाली, कमीत कमी पाच रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. आज हायेस्ट दर मंगळवेढ्यामध्ये. कामठी बाजार समितीमध्ये सव्वीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी वीस रुपयापासून जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. हिंगणा बाजार समितीमध्ये पस्तीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर एकवीस रुपये तर जास्तीत जास्त साडेबत्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पनवेल बाजार समितीमध्ये सुद्धा टोमॅटोचे भाव चांगले सुधारलेले आहेत. सहाशे एकोणीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. रत्नागिरी बाजार समितीमध्ये तीनशे चाळीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी चौदा रुपये तर जास्तीत जास्त एकोणतीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. सोलापूर बाजार समितीमध्ये सुद्धा तीनशे सत्याहत्तर क्विंटलची आवक झाली, कमीत कमी पाच रुपयापासून जास्तीत जास्त एकतीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. जळगाव बाजार समितीमध्ये ऐंशी क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. कराडमध्ये एकोणसत्तर क्विंटलची आवक झाली, कमीत कमी तीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. काल जुन्नर नारायणगाव बाजार समितीमध्ये सुद्धा टोमॅटोच्या नवीन मालाला एक नंबर क्वालिटीला एक हजार रुपये प्रति कॅरेटपर्यंत भाव मिळालेले आहेत. नाशिक नारायणगाव टोमॅटोचे भाव चांगले काल आज सुधारलेले आहेत. हेच रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.